नमस्कार, राजरत्न दर्शन न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडींवरील व्हिडिओ पाहणार आहोत. या व्हिडिओबद्दल असणारे तुमचे मत कमेंटमध्ये कळवा. चला तर मग व्हिडिओला आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया.
सर, महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला इलेक्शन झालेलं आहे, मतदान झालेलं आहे. पण त्या दिवशी इलेक्शन कमिशनने दिलेला आकडा आणि दुसऱ्या दिवशी दिलेला आकडा ह्या ह्यामध्ये खूप मोठी तफावत आढळलेली आहे. ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगू शकता?
हे बघा, वीस तारखेला महाराष्ट्रात मतदान झालं. महाराष्ट्रामध्ये एकूण मत वोटिंग जर बघितली तर नऊ कोटी सत्तर लाख आहे. त्यापैकी झालेलं मतदान आहे पाच कोटी चौसष्ट लाख त्र्याहत्तर हजार चारशे. याच्यावरून पर्सेंट जर आपण काढलं तर पर्सेंट होतं अठ्ठावन्न पॉईंट दोन टक्के. बरं, हे झालं पाच वाजेपर्यंत मतदान. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनरनी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांना एक आकडा सार्वजनिक केला. तो आकडा होता झालेलं मतदान सहा कोटी तीन लाख एकोणसत्तर हजार चारशे. हे पर्सेंटमध्ये पाहायला गेलं तर पासष्ट पॉईंट झिरो टू टक्के मतदान झाल्याचं इलेक्शन कमिशनरनी हे रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांना कळवलं. पुन्हा तिसरा आकडा इलेक्शन कमिशनरनी एकवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दिला. तो जो आकडा दिला तो झालेलं पर्सेंटेजचा आकडा त्यांनी इश्यू केला तो सहासष्ट पॉईंट झिरो फाईव्ह टक्के. मग रात्रीच्या झालेल्या मतदानामध्ये जर तुम्ही आणि झालेल्या पर्सेंटेजमध्ये जर तुम्ही बघायला गेलं आणि हा जो आकडा आला सहासष्ट पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट, ह्याचा अर्थ सत्तर लाख मतदान रातोरात वाढलं. मग सहासष्ट पॉईंट झिरो पाच आणि इलेक्शन कमिशनरने रात्री दिलेला आकडा, उशिरा दिलेला आकडा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला तो आहे पासष्ट पॉईंट झिरो टू. हे जर सगळी तफावत बघितली तर एक पॉईंट झिरो थ्री मतदान एवढं वाढलेलं दिसून येत आहे. याच्यामुळे महाराष्ट्राची जी जनता आहे, वोटर्स आहेत, हे संभ्रमामध्ये आहेत.
त्याचबरोबर राजकीय पक्ष पण विचारात पडले असतील,
बरोबर, राजकीय पक्ष विचारात पडलेले आहेत की हे मतदान कसं झालं, कुठून झालं, ह्याची चर्चा चालू आहे.
कारण तुमच्या बोलण्यातून असं व्यक्त होतं आहे का सत्तर लाखापेक्षा अधिक मतदान वाढलेलं आहे.
हो, बरोबर, हे इलेक्शन कमिशनरचा आकडा आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईट.
घेतलेलं माहिती आहे.
पण मग इलेक्शन कमिशनवर कमिशनवर किती विश्वास ठेवला पाहिजे लोकांनी?
नाही, इलेक्शन कमिशनरवर आता जर तुम्ही खरं पाहायला गेलं ना, लोकांचा इलेक्शन कमिशनरवर विश्वास राहिलेला आहे, न्यायपालिकेवर विश्वास राहिलेला आहे, किंवा जी संस्था आहेत आमच्याकडे काम करणाऱ्या त्यांच्यावर सुद्धा लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे.
ईडी सी बी I म्हणा,
तर हे रातोरात असंच लोकसभेला सुद्धा असंच पूर्ण देशाचा आकडा वाढला होता.
बरं सर, मला असं विचारायचं आहे का उद्या काउंटिंग आहे, तर जे कार्यकर्ते असतात त्यांनी काय का दक्षता बाळगली पाहिजे का वोटिंग इथे तरी समाधानकारक होईल असं किंवा समाधानकारक मोजणी होईल असं वाटेल माणसांना?
नाही, खूप चांगला विषय आहे की प्रत्येक पक्षाचा, कुठल्याही पक्षाचा असो, ज्यावेळेस काउंटिंग अधिकारी असतो त्याच्या बाजूला जे ब तुम्ही असतात, बाबा काय वोटिंग झाली कशी झाली हे पाहण्यासाठी उमेदवार असतात, कार्यकर्ते असतात, त्यांनी खरोखर उद्या डोळ्यात तेल घालून बसायचं आहे. सर्वात पहिला प्रश्न त्यांनी लक्षात घ्यायचा, नंबर वन, सगळ्यात अगोदर बॅलेट पेपरची मोजणी झाली पाहिजे, नंबर वन. नंबर दोन, ज्यावेळेस V V M machine E V M machine आपल्याकडे काउंटिंगसाठी येतो त्यावेळेस यांच्या हातामध्ये फॉर्म ए सेवन्टीन असला पाहिजे. फॉर्म सेवन्टीनचा नंबर आणि मशीनचा नंबर हा मॅच होतोय का हे बघितलं पाहिजे, हा मॅच झाला पाहिजे. त्यानंतर तिसरा विषय की बॅटरी किती चार्ज आहे ते बघितलं पाहिजे. नंतर ज्यावेळेस व्ही व्ही एम मशीनमधून जेव्हा काउंटिंग होते आणि काउंटिंग फायनल होते तर त्यावेळेस फॉर्म सेवन्टीनला झालेलं मतदान आणि मशीनमधून निघालेलं मतदान हे मॅच होतंय का नाही हे बघण्याचं गरजेचं आहे. पर्सेंट बघू नका, पर्सेंट महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं आहे फॉर्म सेवन्टीन आणि व्ही व्ही एम मशीनमध्ये झालेलं मतदान हे काउंट झालं पाहिजे.
पण सर, तुम्ही हे माहिती खूप चांगली सांगताय, पण मला असं म्हणायचं आहे की जर एका रात्रीमध्ये सत्तर लाख जर वोटिंग वाढलेलं आहे तर हे सगळं आपण तपासत बसलो किंवा बघत बसलो तर त्याला किती किंमत द्यायची या गोष्टींना?
नाही, विषय कसा आहे बघा की सगळ्यात पहिले हे पर्सेंटेजचा जो घोटाळा आहे ना, हा पर्सेंटेजचाच घोटाळामध्ये माणूस घोटाळ्यात पडतो. तर याच्यावर हे न लक्ष घेता प्रत्येक कार्यकर्त्यांनी किंवा उमेदवारांनी शेवटच्या क्षणापर्यंत व्ही व्ही एम मशीन सोडायची नाही, आपली जागा सोडायची नाही. म्हणून आजच शरद पवारांनी ऑनलाईन सगळ्याची व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आणि त्यांना ताकीद दिली की बघा, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही तिथून हलू नका. कुणाला कितीही मतदान होऊ द्या, कोणी कितीही जिंकून येत येऊ द्या, पण तुम्ही शेवटच्या हलू नका. कारण याच्यामध्ये असं होणार आहे की याच्यात अनेक असे, मी तर तुम्हाला सांगतो की शंभर सीट असतील, शंभर सीट ते फक्त पाच ते सात हजाराच्या मताने निवडून येतील.
हं.
त्याच्यामध्ये कुणी पाचशे मताने निवडून येईल, कोणी तीनशे मताने निवडून येईल, अशी परिस्थिती आहे. म्हणून शरद पवारांनी सांगितलं की जागा सोडू नका आणि शेवटपर्यंत काउंटिंग मशीनच्या सोबत राहा. आणि हे जे दिलेले, हे जे बघा तुम्हाला सांगतो, सेवन्टी सी जे आहे ना, फार महत्त्व आहे याला. हे कळतच नाही की सेवन्टी सी काय आहे. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यासाठी पुन्हा सांगतो तुम्हाला की मित्र हो, जे जे उद्या काउंटिंगच्या ठिकाणी काउंटिंग अधिकाऱ्यासोबत असतील त्यांनी डोळ्यात तेल घालून एक एक मत काउंट केलं पाहिजे, हे माझं तुम्हाला सांगणं आहे.